समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड येथील माऊली भक्त उद्योजक भारत विश्वनाथ रामीणवार यांनी आळंदीच्या संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरामध्ये 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत तब्बल 1,05,000 रुपये इतकी आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील उद्योजक भारत रामीणवार हे आपल्या कुटुंबियांसोबत 17 जून रोजी आळंदी येथे श्री माऊलींच्या दर्शनासाठी गेले होते. यावेळी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत त्यांनी माऊली चरणी तब्बल 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. त्यांची ही अनोखी भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचं प्रतीक ठरत आहे. रामीणवार हे गेल्या 10 वर्षांपासून माऊलींच्या पालखी सोहळ्यात सातत्यानं सेवा बजावत आहेत. पालखी मार्गावरील नातेपुते येथे ते दरवर्षी 150 ते 200 क्विंटल भंडाऱ्याचं आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी, कांदा ठेचा, पाण्याची बॉटल, चहा, बिस्किट आदींची मनोभावे सोय करतात. भारत रामीणवार हे माऊलींचे एक निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावानं प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या या उदात्त कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.